हॅलो फ्रेंड्स, तर नवीन क्रिएटरांसाठी यूट्यूबने एक नवीन नवीन नियम दिला आहे की ह्या नियमाप्रमाणे जर नवीन क्रिएटर वागले तर त्यांच्या चॅनलवर पैसेच पैसे मिळणार आहे. तर मित्रांनो, हा नवीन नियम काय आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत. PVBPT हे 5 अक्षर जे आहेत, या 5 अक्षराप्रमाणे यूट्यूबने नवीन नियम घालून दिलेला आहे. तर मित्रांनो, नवीन क्रिएटरांना खूप मेहनत करावी लागते तेव्हा त्यांच्या चॅनलवर व्ह्यूज येतात आणि व्ह्यूज जास्त आल्याच्या नंतर त्यांचे चॅनेल मॉनिटाईज होते. तर मित्रांनो, हे सगळं करत असताना कधी कधी नवीन क्रिएटर डिमोटिवेट सुद्धा होतात, परंतु त्यांना पुन्हा नवीन क्रिएटरांना उम्मीद त्यांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी यूट्यूबने हा नवीन नियम आणलेला आहे. आणि या नवीन नियमाप्रमाणे जर नवीन क्रिएटर जर हा नियम अंमलात आणतील किंवा आपल्या चॅनलवर हे नियम जर लावतील तर त्यांचे चॅनेल ग्रो होण्याला वेळ लागणार नाही, त्यांचे चॅनेल लवकरात लवकर ग्रो होतील. तर हे जे 5 लेटर आहे मित्रांनो, ह्या 5 लेटरचा नियम जोपर्यंत आपण आपल्या चॅनलवर लावत नाही किंवा हे 5 लेटरचा नियम आपल्या चॅनलवर लावल्याच्या नंतर नवीन क्रिएटरांचे चॅनेल एकदम रॉकेट सारखे उडायला लागतील, म्हणजे त्यांच्या चॅनलवर भरपूर व्ह्यूज येतील आणि व्ह्यूज जास्त आल्याच्या नंतर त्यांचे चॅनेल मॉनिटाईज सुद्धा होतील आणि मॉनिटाईज झाल्याच्या नंतर ते नंतर आपल्या चॅनलवर पैसे सुद्धा कमवू लागतात. तर मित्रांनो नमस्कार, मी नंदू हिवाळे, तुमचे माझ्या चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर फर्स्ट टाइम आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट जरूर करा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला मोटिवेशन मिळते. तर मित्रांनो, हे 5 लेटर हा नियम काय सांगतो तेच आपण आज एक एक नियम करून बघणार आहे. तर पहिला नियम आहे पर्पज. कुठलेही चॅनेल जर आपल्याला बनवायचे असेल तर त्यामागचा पर्पज काय आहे, त्याचा उद्देश काय आहे. तर हा उद्देश आपण या ठिकाणी भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे चॅनेलच्या कॅटेगरी आहेत, तर आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये परफेक्ट व्हिडिओ बनवू शकतो, तर तो आपला उद्देश महत्वाचा आहे. आपला पर्पज कुठला आहे, तर कॉमेडी आहेत, शॉर्ट व्हिडिओ आहेत, त्यानंतर ब्लॉग आहेत, एंटरटेनमेंट आहेत, भरपूर आहेत. तर आपण कुठल्या प्रकारावर किंवा कुठल्या कॅटेगरीवर आपण व्हिडिओ व्यवस्थित बनवू शकतो जेणेकरून आपल्या व्ह्युअर्सचे आपण एंटरटेनमेंट करू शकतो किंवा त्यांना काहीतरी माहिती देऊ शकतो, त्यांना काहीतरी नॉलेज देऊ शकतो. तर हा आपला पर्पज जो आहे, आपला उद्देश हा आपण अगोदर ठरवायचा असतो. जोपर्यंत आपला पर्पज, उद्देश परफेक्ट होत नाही तोपर्यंत आपण कुठलाही व्हिडिओ बनवू शकत नाही. तर त्यासाठी एखादा दोन व्हिडिओ आपण बनवणार आणि नंतर आपण बोलणार, आता काय करणार, आपल्याकडे जे मटेरियल संपलेले आहे. तर मित्रांनो, तर त्यासाठी आपला कॉन्टेंट कसा असला पाहिजे, आपला कॉन्टेंट स्वतःचा असला पाहिजे की कॉपी पेस्ट केलेला असला पाहिजे. कॉपी पेस्ट केलेला कॉन्टेंट कधीही यूट्यूबवर चालत नाही मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला कुठल्या कॅटेगरीमध्ये आपल्याला व्हिडिओ बनवायचे तो उद्देश आपला पक्का झाला पाहिजे, म्हणजे पर्पज पक्का झाला पाहिजे. दुसरा आहे व्ह्युअर्स. तर कुठल्याही कॅटेगरीचा व्हिडिओ बनवताना शॉर्ट बनवा, लॉंग व्हिडिओ बनवा, कुठल्याही कॅटेगरीचा व्हिडिओ बनवताना अगोदर आपण त्या दुसऱ्याच्या व्हिडिओचे व्ह्युअर्स बनले पाहिजे. म्हणजे पुढचा क्रिएटर कशा प्रकारे व्हिडिओ बनवतो, त्याचे कॉन्टेंट कसे असतात ते आपण बघितले पाहिजे, जेणेकरून त्याच्या व्हिडिओपासून आपल्याला भरपूर आयडिया मिळतात. म्हणून कुठलाही व्हिडिओ बनवायच्या अगोदर मित्रांनो आपण अगोदर व्ह्युअर्स बनलं पाहिजे, लोकांचे व्हिडिओ जास्त प्रमाणात बघितले पाहिजे आणि जास्त प्रमाणात बघितल्यानंतर आपण त्याचे व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आपल्याला कुठल्या टाईपचा व्हिडिओ आपण बनवू शकतो, आपला कॉन्टेंट कसा असला पाहिजे ते आपल्याला आयडिया येऊ शकते, आपण ते शिकू शकतो. परंतु ते सगळं शिकण्यासाठी आपण अगोदर दुसऱ्याचे व्हिडिओ पाहिले पाहिजे, समजून घेतले पाहिजे, दुसऱ्याचा व्ह्युअर्स आपण बनला पाहिजे. हा होता दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा बँक, आयडियाची बँक. म्हणजे कुठलाही व्हिडिओ बनवताना आपल्याकडे कमीत कमी 20 ते 25 कुठली कॅटेगरी घ्या, शॉर्ट व्हिडिओ घ्या, लॉंग व्हिडिओ घ्या किंवा व्लॉग घ्या, कुठल्याही कॅटेगरीचा जर व्हिडिओ बनवायचा असेल तर आपल्याकडे कॉन्टेंटचा स्टॉक पाहिजे, आयडिया भरपूर असल्या पाहिजे. तर त्यासाठी आपण 20 ते 25 कमीत कमी व्हिडिओ आपल्याकडे बनवून स्टॉक ठेवला पाहिजे. आणि अशा प्रकारे व्हिडिओ जेव्हा आपण जास्त करून स्टॉक करून ठेवतो तेव्हा हळूहळू आपण व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर आपल्या चॅनेलवर व्ह्यूज येऊ शकतात आणि लोकांचे व्हिडिओ आपण बघितल्याच्या नंतर आपल्याला आयडिया सुद्धा मिळू शकतात. म्हणजे कुठलीही जरी कॅटेगरी आपण फिक्स केली तर आपल्याला पक्का परफेक्ट माहीत झालं पाहिजे की या कॅटेगरीचे आपल्याला नॉलेज भरपूर आहे. या कॅटेगरीवर आपण व्हिडिओ बनवल्याच्या नंतर व्ह्युअरचे आपण एंटरटेनमेंट करू शकतो, त्यांना नॉलेज देऊ शकतो. म्हणून अशा प्रकारचे कॅटेगरीचे व्हिडिओ बनवताना आपल्याकडे 20 ते 25 असे व्हिडिओ बनवून ठेवा, जेणेकरून काही दिवस तरी आपल्याला काही अडचण येणार नाही. हे होते तिसरा लेटर, बँक, आयडियाची बँक. म्हणजेच आपल्याकडे भरपूर आयडिया पाहिजे, आपल्याकडे व्हिडिओचे स्टॉक पाहिजे. चौथा प्रॅक्टिस. तर मित्रांनो हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. प्रॅक्टिस, आपण कॅमेऱ्याच्या समोर कसं बोललं पाहिजे याची अगोदर प्रॅक्टिस करा. कारण बरेच लोक जेव्हा फर्स्ट टाइम कॅमेऱ्याच्या समोर येतात त्यांना पुढे काय बोलायचे हे काही कळत नाही. म्हणून अगोदर 5-10 व्हिडिओ तुम्ही रॉ मटेरियल म्हणून असे बनवा, अपलोड करू नका, प्रॅक्टिस करा आणि ते व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्यामध्ये बघा आपल्या चुका काय होतात, आपण कुठे हसतो, कुठं काय महत्वाचं बोलतो, कुठं काय बोलत नाही, हे आपण प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि नंतर हळूहळू त्या चुका आपल्या लक्षात आल्याच्या नंतर हळूहळू आपण कॅमेऱ्याच्या समोर बोलू शकतो. मित्रांनो, ही हिंमत आली पाहिजे. कॅमेऱ्याच्या समोर बोलताना असं बोलायचं की आपण एखाद्या माणसाला एखादी गोष्ट समजून सांगत आहे. अशा प्रकारे आपल्या समोर आपला एखादा मित्र उभा आहे, अशा आपल्या मित्राला आपण काही गोष्टी समजून सांगत आहे. जोपर्यंत ही प्रॅक्टिस जोपर्यंत व्यवस्थित करणार नाही तोपर्यंत आपल्याला हिंमत येणार नाही, कॅमेऱ्यासमोर बोलण्याची हिंमत येणार नाही. आणि जोपर्यंत आपण कॅमेऱ्यासमोर व्यवस्थित बोलत नाही, कारण आजकाल यूट्यूबवर भरपूर अलग अलग व्हिडिओ येतात, असे आलतू फालतू अगोदर व्हिडिओ चालत होते, परंतु आता कॉम्पिटिशन भरपूर आहे यूट्यूबवर. त्यासाठी आपली प्रॅक्टिस भरपूर पाहिजे, बोलण्याची प्रॅक्टिस भरपूर पाहिजे, जेणेकरून व्ह्युअर्स आपल्या चॅनेलवर थांबले पाहिजे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा प्रॅक्टिस आपण चांगल्या प्रकारे केली पाहिजे व्हिडिओच्या समोर बोलण्याची. पाचवा मुद्दा आहे टूल्स. यूट्यूबचे असे भरपूर टूल्स आहेत की त्या टूल्स बद्दल आपण माहिती करून घेतली पाहिजे, ते टूल्स आपण शिकलो पाहिजे. दुसऱ्या क्रिएटरांचे व्हिडिओ बघून ते कसे टायटल लावतात, ते कसे डिस्क्रिप्शन मध्ये काय लिहितात, ते टॅग कशा प्रकारे लावतात, तर हे जे यूट्यूबचे टूल्स जे आहेत, केव्हा आपल्या चॅनेलवर कॉपीराईट येईल, स्ट्राईक येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण शिकून घेतल्या पाहिजे. यूट्यूबनं आपल्या यूट्यूबवर हे टूल्स सगळे, हे टूल्स या ठिकाणी दिलेले आहेत, हे सगळे आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याचे नॉलेज आपण मिळवले पाहिजे, तेव्हा आपण आपला व्हिडिओ चांगल्या प्रकारे अपलोड करू शकतो. तर हे सगळे जे PVBPT हे 5 टूल्स आहे मित्रांनो, या टूलचा जर आपण चांगल्या प्रकारे अभ्यास केल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी स्टार्ट करू शकतो. म्हणजे आपण यूट्यूबवर आपले व्हिडिओ अपलोड करू शकतो. म्हणजे आपल्याला कॅमेऱ्याच्या समोर कुठलीही भीती वाटणार नाही. आपण सगळी प्रॅक्टिस केलेली आहे, बोलण्याची प्रॅक्टिस केलेली आहे, त्याचे टूल्स कोणकोणते आहेत ते त्याचा सुद्धा आपण वापर केलेला आहे. त्यानंतर नवीन नवीन क्रिएटराचे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत, त्यांचे व्ह्युअर्स बनून त्यांचे काम केलेले आहे, आपल्याकडे स्टॉक व्हिडिओ आहे. हे सगळी माहिती आपल्याकडे जेव्हा भरपूर प्रमाणात येईल तेव्हा आपण आपले व्हिडिओ आपण यूट्यूबवर अपलोड करू शकतो. आणि जे व्हिडिओ आपण प्रॅक्टिस केल्याच्या नंतर अपलोड करू तर मित्रांनो, तुमच्या चॅनेलवर भरपूर व्ह्यूज येतील आणि जेव्हा आपल्या चॅनेलवर जास्तीत जास्त प्रमाणात व्ह्यूज येतील तेव्हा आपला व्हिडिओ ग्रो होणार, यूट्यूब रिकमेंडेशनसाठी पाठवणार आणि यूट्यूब जेव्हा आपला व्हिडिओ रिकमेंडेशनसाठी जेव्हा पाठवतो तर मित्रांनो त्या व्हिडिओवर लाईफ लॉंगसाठी व्ह्यूज येतात. तो व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त कमाई करून देऊ शकतो आणि आपले चॅनेल मॉनिटाईज होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रॅक्टिस आपण जर केली तर आपले चॅनेल जरूर ग्रो होणार आहे. तर हा नियम आपण आपल्या चॅनेलवर जरूर लावा, म्हणजे आपले चॅनेल ग्रो होईल आणि आपले चॅनेल ग्रो झाले म्हणजे आपले चॅनेल मॉनिटाईज होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडा जरी नॉलेजेबल वाटला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि एक प्यारीशी कमेंट जरूर करा. अशा यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.